नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण आज पाहत आहोत, इथे छान प्रकारे ड्रेस शिवून आणल्यानंतर जेव्हा सायली तो ड्रेस घालून येते, सगळेजण तिला बघतात आणि त्याच वेळेला योगायोगाने इथे प्रतिमा आणि रविराज आलेले असतात. त्यांनाही तो ड्रेस पाहून खूप आनंद होतो आणि इथे सायलीला अर्जुन सांगतो, ही तुझी मांडलेली आईचीच साडी म्हणजे प्रतिमा आत्याची साडी आहे, तिला विचारूनच मी तो ड्रेस शिवला, खरंच खूप सुंदर आहे, तुम्ही मला इतके आयुष्यातले सुंदर क्षण दिले त्याच्यासाठी खूप आभारी आहे मी. तेव्हा अर्जुन तिला वचन देतो, असंच मी तुझे खरे आई बाबाही तुझ्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येईल. आणि इथे रविराज इमोशनल झालेला असतो की माझ्या पोटी जर ही अशी लेक जन्माला आली असती तर मला खरंच खूप आनंद झाला असता, पुढच्या जन्मी तू माझी मुलगी म्हणून जन्माला येशील का, असं इथे प्रेमाने सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत रविराज काका विचारतात आणि सायलीला खरंच ऊर भरून आल्यासारखं वाटू लागतं. इथे आता अर्जुन खूप खुश असतो, पुन्हा एकदा ड्रेस शिवायचा, तेही आता आपल्या आईच्या साडीचा म्हणजे सासूच्या साडीचा, त्याच्यासाठी तो पुन्हा एकदा त्या टेलरकडे जातो. महिपत आणि इथे नागराजही आपल्याला त्यांच्यासोबत दिसतात. त्यांच्या प्लॅनप्रमाणे इथे अर्जुन अडकलेला असतो त्या प्लॅनमध्ये आणि त्याची नजर त्या फोटोवरती जाते आणि त्या फोटोतल्या मुलीकडे पाहून ही मुलगी कोण असा प्रश्न जेव्हा अर्जुन विचारतो त्यावेळेला ती बाई सांगू लागते की ही माझी पाचवी मुलगी, इथे ती हरवली होती, तिच्यानंतर ती कधीच सापडली नाही, आम्ही तिचा खूप शोध घेतला, कंप्लेंटही केली, पण काही केलं आमची मुलगी पुन्हा कधीही आमच्यापर्यंत मिळालीच नाही. ह्या गोष्टीचं खरंच तिला खूप वाईट वाटत असतं, ती रडत असते आणि तिला तो आता आनंदाने सांगू लागतो की तुमची ही मुलगी मला माहिती आहे कुठे आहे, हा फोटो पाहिला पाहिला मी तिला ओळखलं. तिला इतका आनंद होतो, माझी मुलगी जिवंत आहे आणि ती कुठे आहे हे तुम्हाला माहिती आहे तर मला सांगा ना, म्हणून दोघंजण रडू लागतात, डोळ्यात अश्रू येतात. आणि नागराज आणि महिपतने केलेला हा प्लॅन यशस्वी ठरलेला असतो. आता इथे अर्जुन ह्या माणसांना म्हणतो माझ्यासोबत चला, मी तुमची भेट घडवून देतो. त्यांच्यासोबत आनंदाने आता इथे अर्जुन निघालेला असतो. सायलीला फोन करून मी कोणाला तरी घेऊन येतोय, स्वागताची तयारी कर असं सांगितलेलं असतं. इथे सायली वाट पाहत असते अर्जुन कधी येणार म्हणून, फुलं वगैरे सगळं काही घेऊन ती बसलेली असते, सगळेजण त्यांचीच वाट पाहत असतात आणि नकळतपणे समोरून तिला अर्जुनच्या गाडीची येण्याची चाहूल लागते. मग सगळ्या जणांना ती म्हणते गाडी आली. मग इथे अर्जुन सांगतो की मी पुढे जातो, मग तुम्ही माझ्या मागणं मी जेव्हा आवाज देईल तेव्हा यायचं. मग तो पुढे जाऊन इथे सायलीला सांगतो, हे बघ तुझ्यासाठी मी कोणाला घेऊन आलो आहे. आणि तिथे दोन व्यक्ती त्यांना दिसू लागतात. प्रियाच्या तर कपाळाला घाम फुटलेला असतो, माझे आई बाबा इथे आले, धडधड धडधड होत असती. आणि अर्जुन मग त्यांना म्हणतो या ना आत या, मी तुमची ओळख करून देतो. आणि मग त्यांना सगळ्यांना सांगू लागतो की हे आहे आपल्या सायलीचे आई बाबा. आणि इथे प्रियाच्या जीवात जीव येतो, इथे काहीतरी कन्फ्युजन झालं हे तिच्या लक्षात येतं. इथे सायलीला जेव्हा सांगितलं जातं की हे तुझे आई वडील आहे, तिला इतका आनंद होतो, तिच्या हातातले ताटच खाली पडतं. पण ती प्रश्न विचारते कशावरून हेच माझे आई बाबा असतील. इथे अर्जुन तिला म्हणू लागतो मला माहिती होतं तू हा प्रश्न विचारणारच, मीही त्या सगळ्या सबुतांसोबतच इथे आलो आहे. मग तिचे बाबा तिला फोटो दाखवतात, हे बघ बाळा, ही लहानपणीची तू आहे आणि हा तुझा फोटो आहे आमच्याबरोबरचा, तू आमची मुलगी आहे, हरवली होतीस. आता ह्या गोष्टीवरती शहानिशा सायली करत असते आणि इथे अर्जुन तिला सांगतो, हो हेच तुझे आईवडील, मी ज्या टेलरकडे ड्रेस शिवला तिथे हा मी फोटो पाहिला आणि मी त्यांना तडक इथे घेऊन आलो आहे तुमची भेट घालवण्यासाठी. आणि सायलीला इतका आनंद होतो, तिच्या डोळ्यात अश्रू टपटप वाहू लागतात. ती फुलांचा सडा आईवडिलांच्या पायाशी घालते, त्यांना नमस्कार करते आणि आईवडील मिळाल्याचा आनंद इथे ती साजरा करू लागते. पण आता हा घातलेला नागराज आणि महिपतचा घोळ इथे अर्जुनच्या कधी लक्षात येणार? सायली शोधणार का? का कोणास ठाऊक सायलीला ते आईवडील तिच्या असल्यासारखे वाटतच नाही आहे. चला तर मग पुढे येणार नवनवीन प्रोमोसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आपली पुढची भेट लवकरच होईल. पुन्हा भेटूया आपण. धन्यवाद.